हॅलो हॅलो कर.
तसं का हाताले?
हो, तर ते अंदरच हात ठेव ना. हिरा
हिरा कसा अंदर म्हणजे?
अरे.
असा?
हा, नाही रे, सिद्ध लोंबू देते. आणि मग खाली ठेव हिरा, खाली ठेव तू. हा, आणि फडक्यातून घे हिरा, सिद्ध झाकून घे चांगलं. ए, फडकं धर ना हाती. चांगलं घेणार मागून घेईन.
काय ना होत नाही.
बंद झाला का काका? गेला.
आणा इकडे, आणा इकडे, दाखवा.
नाही दिसते.
मी दिसतो इकडं, माशा दाखवा ना पहिली इकडं माकड.
पाणठीला टाकून खालती येंड्या पकडलं होतं त्यानं. तीन साईजचं मोर आहे साले, है ना? हे साले खूप घोरणी आहे साले माय.